Khandeshi Raja Vanjari खपाट प्रस्तुत.
नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो, काय हसताय ना? हसलंच पाहिजे. आणि जर आपण हसत नसाल तर तुम्हाला खडखडून हसवण्यासाठी आमचा khandeshi raja यूट्यूब चॅनल घेऊन येत आहे एक तुफान कॉमेडी web series. तिचं नाव आहे बायको मनी बहुगुणी. 18 जानेवारीला वार शनिवार सकाळी 7 वाजता त्याचा पहिला एपिसोड आपण रिलीज करतोय. प्रत्येकाने नक्की जाऊन पहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या वेबसिरीजचा निर्माता दिग्दर्शक प्राध्यापक दीपक अशोक चौधरी, यातले लेखक श्री गडबड अहिरे, मुख्य कलाकार श्री विठ्ठल चौधरी, नैना परदेशी आणि या ठिकाणी आम्हाला विशेष मार्गदर्शन मिळालेलं आहे दिग्दर्शक अरुण जाधव यांचं. माझे वडील श्री अशोक चौधरी सर यांचं एक स्वप्न होतं की हा खान्देशी राजा ग्रुप हे चॅनल हे खूप मोठं व्हावं, पण त्या मोठं होण्यासोबतच त्यांनी आपल्या अहिराणी भाषेचा प्रचार प्रसार करावा, तिची सेवा करावी आणि तेच ब्रीद आम्ही यापुढेही कंटिन्यू करत आहोत. सर्वांसोबत बसून, कुटुंबासोबत बसून आपण पाहू शकू असं हे विनोदातून प्रबोधन करणारं चॅनल हे आमचं असावं अशी त्यांची इच्छा होती आणि तेच आम्ही या चॅनलमध्ये करतोय, या वेबसिरीजमध्ये करतोय आणि यापुढेही करत राहू. सर्वांनी नक्की जा, चॅनलला पहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.